जिल्हा नियोजन समितीकडून एकूण 660 कोटीपैकी तब्बल 627 कोटी रुपयांच्या विकास कामांना याआधीच प्रशासकीय मान्यता देण्यात आलेल्या आहेत. आता केवळ 5%च नवीन विकास कामांसाठी वाव आहे. प्रशासकीय मान्यता मिळालेल्या बहुसंख्य कामांचे कार्यारंभ आदेश झालेले असल्याने त्यांना स्थगिती देणे किंवा ती रद्द करणे कठीण असल्याचं बोलल्या जात आहे.
जिल्ह्याची सन 2024-25ची वार्षिक योजना 660 कोटी रुपयांची आहे. शासनाकडून तेवढ्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात सुरुवातीचे काही महिने संदीपान भुमरे आणि नंतरच्या काही महिन्यात अब्दुल सत्तार हे पालकमंत्री होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या त्यावेळी जिल्हा वार्षिक योजनेतील विकास कामांचे नियोजन करण्यात येऊन त्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या. जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार आतापर्यंत मंजूर योजनेच्या 95% म्हणजे सुमारे 627 कोटी रुपयांच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. ही कामे वेगवेगळ्या विभागाकडून केली जातात. प्रशासकीय मान्यता मिळालेल्या बहुसंख्य कामांचे कार्यारंभ आदेशही संबंधित विभागाने दिले आहेत. आता 5% कामांच्या म्हणजे सुमारे 33 कोटी रुपयांच्या विकास कामांच्या प्रशासकीय मान्यता देणे बाकी आहे.